नमस्कार मित्रांनो, आर एस एम ऑनलाईनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत रेशन कार्डांसाठी एक महत्त्वाची बातमी आली आहे. ती म्हणजे आपण घर बसल्या आता के वाय सी अपडेट करून घेऊ शकतो. तर जाणून घ्या के वाय सी करण्याची शेवटची तारीख. रेशन कार्ड म्हणजे शिधापत्रिकाधारकांना आधार क्रमांक जोडण्यासाठी म्हणजेच ई ई के वाय सी करण्यासाठी आता अन्न व नागरी पुरवठा विभागाने एकतीस मार्चपर्यंतची मुदत दिलेली आहे. आता आपल्याला प्ले स्टोअरमधून मेरा ई के Y C app download करून घर बसल्या नागरिकांना कुटुंबाचे के वाय सी पूर्ण करणे शक्य होणार आहे. यापूर्वी आपल्याला आधार कार्ड रेशन कार्डला जोडण्यासाठी स्वस्त धान्य दुकानात जावे लागत होते. मात्र आता अनेकदा सर्व्हर डाउनलोडचा व्यत्यय येत असल्याने के वाय सी पूर्ण होत नव्हते. तसेच त्याला खूप प्रतीक्षा करावी लागत होती. के वाय सी पूर्ण केल्याने तुमच्या नावावर अन्य कोणीही व्यक्ती अथवा कुटुंबातील व्यक्ती धान्य घेऊ शकणार नाही. ते रोखण्यासाठी आणि फसवणूक टाळण्यासाठी के वाय सी करण्याची अट सरकारने ठेवली होती. आता घर बसल्या के वाय सी पूर्ण करता यावा यासाठी मेरा के वाय सी ॲप विकसित करण्यात आले आहे. त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरमधून मेरा ई के Y C app download करता येईल. त्यावर आधार क्रमांक जोडण्यासाठी तुमच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांक द्यावा लागेल. त्यावर ओ टी पी आल्यास त्याची नोंद करावी लागेल. त्यानंतर तुमच्या चेहऱ्याचे छायाचित्र घेतले जाईल आणि आधार क्रमांक रेशन कार्ड अथवा शिधापत्रिकेशी जोडला जाईल. त्यानंतर ई के वाय सी पूर्ण होईल, अशी माहिती प्रशासनाने दिली आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा. धन्यवाद.